नमस्कार मित्रांनो, आज ऐकूयात आपल्या विठ्ठल रुक्मिणीचे एक सुंदरसे गीत. चला तर सुरुवात करूया. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. ती कोण तुमची जनी का फणी, तिची कशी केली वेणी निफणी. ती कोण तुमची जनी का फणी, तिची कशी केली वेणी निफणी. दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला, अहो दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तो कोण कुठला तुकोबावाणी, त्याने कुठे लिहिली दोन चार गाणी. तो कोण कुठला तुकोबावाणी, त्याने कुठे लिहिली दोन चार गाणी. आता एवढ्यासाठी काय विमान धाडायचं, हो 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 हो. आता एवढ्यासाठी काय विमान धाडायचं, फुकटचं बसायला, अहो फुकटचं बसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. उगाळलं चंदन हरकत नाही, एकनाथ तसा कुणी परका नाही. उगाळलं चंदन हरकत नाही, एकनाथ तसा कुणी परका नाही. पण पाणक्या बनून तिथंच राहिलात, हो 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 हो. पण पाणक्या बनून तिथंच राहिलात पाणी भरायला, अहो पाणी भरायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. आणखीन तो एक सेना न्हावी, त्याची ती धोपटी तुम्ही का घ्यावी. आणखीन तो एक सेना न्हावी, त्याची ती धोपटी तुम्ही का घ्यावी. राजाची केली स्वतः हजामत, बसला तासायला. अहो राजाची केली स्वतः हजामत, बसला तासायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. नाम्याचं कीर्तन गेलात ऐकायला, अंगात आल्यावाणी नाचायला लागला. नाम्याचं कीर्तन गेलात ऐकायला, अंगात आल्यावाणी नाचायला लागला. बरं झालं तिकडे कबीर होता, हो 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 हो. बरं झालं तिकडे कबीर होता, सावध करायला, अहो सावध करायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा ताल. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा ताल. अहो या भक्तां घरी काय ठेवलंय, हो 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 हो. या भक्तां घरी काय ठेवलंय हो, उठ सुठ घुसायला. अगं बाई उठ सुठ घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. धन्यवाद.